आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. रायगड जिल्ह्यातील विविध ठिकाणी विकास कामं करणाऱ्या कंत्राटदारांची सुमारे तीन हजार कोटी रुपयांची बिलं सरकारनं थकवली असल्याचं समोर आलं. त्यामुळे या कंत्राटदारांच्या आर्थिक अडचणी वाढल्या असून त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतंय. दरम्यान या कंत्राटदारांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. यापूर्वी काही कंत्राटदारांनी आत्महत्येचा इशारा देत प्रशासनाकडे निवेदन सादर केलं होतं. मात्र आमची थकीत देयकं तातडीनं अदा करण्यात यावीत अशी मागणी कंत्राटदारांनी आता रायगडचे जिल्हाधिकारी किशोर जावळे यांच्याकडे केली आहे. राज्यातील विविध शासकीय विभागांसाठी काम करणारे कंत्राटदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंते, हॉटमिक्सवाले, मजूर संस्था आणि विकासक यांची एकूण एकोणनव्वद हजार कोटी रुपयांची देयकं रखडलेली आहेत. त्यात रायगड जिल्ह्याचा वाटा तीन हजार कोटी रुपयांचा आहे. जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की हे सर्व घटक सार्वजनिक बांधकाम, ग्रामविकास, नगरविकास, जलसंपदा, जलजीवन मिशन आदी विभागांतर्गत राज्यभर विविध विकासकामं करतात. मात्र गेल्या आठ दहा महिन्यांपासून केलेल्या कामांची देयकं शासनाकडून मिळालेली नाहीत. या पार्श्वभूमीवर गेल्या वर्षभरापासून संबंधित घटकांनी धरणे आंदोलन, आमरण उपोषण, मोर्चे तसंच मंत्र्यांशी आणि अधिकाऱ्यांशी चर्चा करत निवेदनं सादर केली आहेत. परंतु अद्याप शासन किंवा प्रशासनाकडून यावर कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संबंधित मंत्री आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे वारंवार निवेदनं दिलेली असतानाही संघटनेच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी वेळ देण्यात आलेला नाही. त्यामुळे राज्यभरातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये संघटनांकडून निवेदनं सादर करण्यात आली आहेत. संघटनेनं इशारा दिला आहे की जर शासनानं तातडीनं या प्रश्नांची दखल घेतली नाही तर शेतीनंतरचा सर्वात मोठा व्यवसाय ठप्प होण्याची शक्यता आहे. या व्यवसायावर अवलंबून असलेल्या कोट्यवधी कुटुंबाचं आयुष्य अडचणीत येईल आणि परिणामी राज्यातील जनतेसाठी आवश्यक असलेली विकास कामं थांबतील. त्यामुळे शासनानं याची तातडीनं दखल घेऊन थकीत देयकं अदा करावीत अशी ठाम मागणी रायगड जिल्ह्यातील कंत्राटदार संघटनेकडून करण्यात आली आहे. यावेळी निवेदन सादर करताना विभाग अध्यक्ष प्रकाश पालरेचा, कर्जतचे वीरेंद्र जाधव, अलिबागचे पिंट्या ठाकूर आणि काका ठाकूर, पेणचे संतोष पाटील, राजेश पाटील आणि महाडचे तेजस निकम, पालीचे मिलिंद ठोंबरे, विराज मेहता यांच्यासह रायगड जिल्ह्यातील शेकडो कंत्राटदार उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.